आणि येत्या इलेक्शनमध्ये त्याला आम्ही अं, घरचा रस्ता दाखवणारच आहे.
तिथं असं आहे, आमदार साहेबाच्या ऑफिसमध्ये गेलं तर तिथं वेटिंगवर कधीच तूट नाही. आम्ही गेलो, लेडीज भरपूर असतात, कधी शंभर असतात, कधी पन्नास असतात.
आम्हाला स्थानिक आमदार पाहिजे. आमदार नारायण कुचे साहेब जे बाद संभाजीनगरमध्ये राहत होते आणि ते ना इकडं पाठवून सैन्य निवडून आला.
जे मागच्या दहा वर्षापासून पंधरा वर्षापासून मिळत नव्हते त्या ह्या या आमदार आल्यापासून त्यांनी सगळ्यात जास्त घरकुल बदलापूर तालुक्यात भेटलेले आहे.
कारण आमचे शेतीमालाला सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, खताचे भाव वाढले, औषधाचे वाढले, त्याच्या ड्रेसिंगचे खतात बोगस कंपन्या भरपूर आल्या, याच्यावर लक्ष.
या आमदारांनी फक्त आणि फक्त स्वतःचा विकास केला.
तर ते त्यांच्या पक्षातल्या लोकांनाच, जे त्यांचे कार्यकर्ते यांनाच प्राधान्य देतात. सर्वसामान्य नागरिक गेला तर त्याला ते प्राधान्य न देता आरेरावीची भाषा करून बोलतात.
नारायण कुचे यांना बोईत सपाट करणार, यांना ठेवणार नाही, कारण की हे त्या लायकीचे आमदार नाही.
शेतकऱ्याच्या समस्याचा असेल, तरुण वर्गातील बेरोजगारी बेरोजगारी असेल, या अनुषंगाने आम्हाला असा कुठलाही कसलाही विकास कामाचा अजेंडा त्यांच्याकडून दिसलेला नाही.
आणि त्यांचं काम खूप चांगलं आहे म्हणून त्यांना कार्यसम्राट बोललं जातं. भाऊ, मी आणि badnapur तालुक्याच्या वतीने सगळे लोक समाधानी आहेत आणि त्यांचं काम खूप चांगलं आहे म्हणून त्यांना कार्यसम्राट बोललं जातं कामाच्या माध्यमातून. आणि काही आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आहे, इथल्या बी बरेचसे त्यांना कामं केलेले, स्मशानभूमीचे हे ते लाईट वगैरे लावलेले आहेत आणि अजून बऱ्याच ठिकाणी तालुक्यामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. काही शिक्षणाचं असून काही धार्मिक स्थळाचं काम असेल तिथे चांगलं पूर्णपणे त्याने काम केलेलं आहे.
चा आमदार करून आणि खासदार डॉक्टर कल्याण काळेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये जी पोकळी या मतदारसंघाची तयार झालेली आहे ती विकासाच्या कामातून आम्ही भरून काढणार. मतदारसंघासाठी जो बॅकलॉग रस्त्याचा असेल, शेतकऱ्याच्या समस्याचा असेल, तरुण वर्गातील बेरोजगारी बेरोजगारी असेल, या अनुषंगाने आम्हाला असा कुठलाही कसलाही विकास कामाचा अजेंडा त्यांच्याकडून दिसलेला नाही. राहिलेली जी तूट आहे ती काँग्रेस आणि काँग्रेसच भरून काढणार.
सभेमध्ये नारायण कुचे यांना आम्हाला आरक्षण न मिळाल्यामुळं आणि महाविकास आघाडीचा जर उमेदवार आम्हाला जर मगरेच्या रूपाने जर मिळालाच, काँग्रेसला जागा सुटलीच तरी सुद्धा, आणि महाविकास आघाडीने जोही उमेदवार दिला त्या उमेदवाराला आम्ही पाठबळ देऊन नारायण कुचे यांना बोईत सपाट करणार, यांना ठेवणार नाही, कारण की हे त्या लायकीचे आमदार नाही.
तर ते त्यांच्या पक्षातल्या लोकांनाच, जे त्यांचे कार्यकर्ते यांनाच प्राधान्य देतात. सर्वसामान्य नागरिक गेला तर त्याला ते प्राधान्य न देता आरेरावीची भाषा करून बोलतात.
काम करण्याची पद्धत जी आहे, तर समजा एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता जर काम करण्यासाठी गेला तर ते अगोदर चेक करतात की बाबा हा आपल्या पक्षात काम करतो का, का बाह्य पक्षात काम करतो. जर दुसऱ्या पक्षात जर काम करतो असं माहीत झालं तर ते त्याचं काम करण्याच्या ऐवजी त्याला त्या कामाला अडवून ठेवतात. आणि जर त्यांच्या पक्षाचा जर तो व्यक्ती असेल असं त्यांना माहीत झालं की हा आपल्या पक्षाचं काम करतो तर त्याचं काम योग्य वेळी करतात, नाही तर इतर नागरिकाला, दुसऱ्या पक्षाच्या काय कार्यकर्त्याला किंवा सामान्य नागरिकाला ते त्यांचे कामं करत नाही, त्यांचे बिलं अटकून ठेवतात, त्यांना परत पाहिजे तसं सपोर्ट करत नाही, काहीच नाही. त्यामुळे असमाधानी आहोत आम्ही.
या badnapur मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे हे या मतदारसंघामध्ये फक्त जाती जातीमध्ये भांडणे लावतात आणि केवळ मताचं राजकारण करतात. हे यामध्ये त्यांनी कुठलाही या मतदारसंघामध्ये विकास केलेला नाही. या मतदारसंघामध्ये खरं जर म्हणलं तर दहा वर्षामध्ये एखादा सातवण तलाव व्हायला पाहिजे होता किंवा M M I D C यायला पाहिजे होते. एम I D C आली असती तर इथले गोरगरीब कामाला लागले असते, तिथं रोजगारी कमी झाली असती. परंतु या आमदारांनी फक्त आणि फक्त स्वतःचा विकास केला.
आमदार नारायण कुचे यांच्या कामकाजावर आम्ही समाधानी नाही, कारण आमचे शेतीमालाला, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, खताचे भाव वाढले, औषधाचे वाढले, त्याच्या ड्रेसिंगचे खतात बोगस कंपन्या भरपूर आल्या, याच्यावर लक्ष नाही आमच्या प्रॉपरच्या माणसाचं. आणि सिंचनाचे कामं वीस वर्षापासून सिंचनाचे कामं नाही, जे झालेले सिंचनाचे कामं ते पण बोगस झाले. तर ते त्याच्यामुळं आम्ही असमाधानी आहे. तर नवीन फ्रेश कॅन्डिडेट, चांगला उमेदवार आम्हाला पाहिजे. आता भ्रष्टाचार करणारा नसावा आणि ग्रामीण जनतेचे काम करणारा उमेदवार असावा. मतदारसंघात विकासाची कामं पाहिजे तेवढे झालेले नाही. नारायण कुचेकडून समाधानकारक नाही आहे जनता, मतदार पण समाधानकारक नाही.
आमदार नारायण कुचे याच्या कामावरती आमच्या वार्डातले एक पण अं, सामा वार्ड लोक समाधानी नाही.
हां हां.
आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील जे बी कामं आम्ही उपोषणाच्या मार्गी त्याच्याकडे गेलो होतो घेऊन, त्यानं अद्याप एक केलेले नाही. आणि येत्या इलेक्शनमध्ये त्याला आम्ही अं, घरचा रस्ता दाखवणारच आहे.
का लेडीज तुमची काय अडचण आहे, तर ते लेडीजचा प्रश्न तेव्हाच सोडवतात. मग रोजगार हमीचे बी आता इथं कॅम्प लावला होता बदनापूर परिसरामध्ये दहा दहा नंबर वार्डमध्ये, तर तिथं कमसे कम तीनशे चारशे लोकांचा कॅम्प होता, तो बी व्यवस्थित पार पाडला आणि आमदार साहेबांना बी सहकार्य केलं. ते तेराशे चौदाशे लोक मग सुरुवात झाले. तीन दिवसानंतर तीन दिवसात कॅम्प चालला. मग आमचे प्रदीप भाऊ साबळे यांना पाणी वाटप केलं. मग त्याच्यानंतर त्यांना टेंट लावला, म्हणजे मंडप डेकोरेशन लावलं. मग लोकांना खुर्च्याची व्यवस्था, मग त्याच्यामध्ये सगळे कार्यकर्त्यांना बसून देणं, सगळे भीड प्रमाणे व्यवस्थित पार पाडून मग ते कार्यक्रम संपवले. मग त्याच्यानंतर मला वाटतं सगळं व्यवस्थितच चालू आहे आणि आम्हाला हाच आमदार पाहिजे, ही माझी नम्र विनंती आहे.
आमदार साहेब आहे, आमदार साहेबांनी खूप काम केलेलं आहे. आमदार साहेबांना किती लोकांना घरकुल दिलेले आहे, जे मागच्या दहा वर्षापासून पंधरा वर्षापासून मिळत नव्हते, त्या ह्या या आमदार आल्यापासून त्यांनी सगळ्यात जास्त घरकुल बदनापूर तालुक्यात भेटलेले आहे. आणि सर्व गल्ली गल्लीमध्ये याच्यामध्ये सगळ्या नाल्या, रोड, घरकुल आणि साफसफाई. जे बदनापूर तालुक्यात साफसफाई नव्हती, पुरी घाण होती. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या परिसरामध्ये खूप साफसफाई आहे आणि रोज बाया इथं झाडझूड करतात, चांगलं वाटतं. आमदार साहेब हे पुन्हा आम्ही निवडून द्यायची पुरी पुरी तयारी करू.
नारायण कुचेनं कामच केलं नाही आमच्या सर्कलमध्ये, त्याच्यामुळं भाजपाचा जो आमदार आहे तो काही कामाचा नाही. आता इथून पुढं जे आमचे एस सी समाजाचा जो सुभाष मगरे आहे, हेच आमच्या कामाचे आहे आणि हे आमचं काम करू शकते. गेले बरेच दिवसापासून आमच्या सर्कलमध्ये फिरतात, लोकांच्या भेटी गाठी घेतात, संपर्क चांगला आहे त्यांचा. त्याच्यामुळं आम्ही यांनाच मतदान करणार यावर्षी आणि पक्षश्रेष्ठांना काँग्रेस पक्षाने त्यांचा विचार करून याला तिकीट द्यावा आणि माणूस निवडून यासारखा आहे. लोकांच्या कामात, धंद्यात, काही अडीअडचणीमध्ये, सुखादुःखामध्ये प्रत्येक सर्कलमध्ये त्यांचं नाव आहे सध्या आणि जवळपास त्याला नव्वद टक्के लोक ओळखतात आमच्या सर्कलमध्ये. आणि प्रॉपर म्हणजे ते आमच्या badnapur विधानसभा मतदारसंघातले आहे, त्यांचं गाव ह्या मतदारसंघामध्ये येतं. त्याच्यामुळं आम्हाला स्थानिक आमदार पाहिजे. आमदार नारायण कुचे साहेब जे बद याच्या संभाजीनगरमध्ये राहत होते आणि ते ना इकडं पाठवून साहेब निवडून आला, त्याच्यानंतर ते तिकडं जाणं येणं इकडं लक्षच नाही द्यायचं, त्याच्यामुळं लोक त्यांच्यावर नाराज आहे. आणि प्रॉपर म्हणजे ते आमच्या badnapur विधानसभा मतदारसंघातले आहे, त्यांचं गाव ह्या मतदारसंघामध्ये येतं. त्याच्यामुळं आम्हाला स्थानिक आमदार पाहिजे. आमदार नारायण कुचे साहेब जे बद याच्या संभाजीनगरमध्ये राहत होते आणि ते ना इकडं पाठवून साहेब निवडून आला, त्याच्यानंतर ते तिकडं जाणं येणं इकडं लक्षच नाही द्यायचं, त्याच्यामुळं लोक त्यांच्यावर नाराज आहे.